लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, आता जून महिन्याचा हप्ता 30% महिलांना मिळालेला नाही, तर काय आहे कारण आपण जाणून घेऊया. आणि ज्या ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता म्हणजे 12वा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही स्किप करू नका, नाहीतर अगत्याची माहिती तुम्ही स्किप करशाल आणि त्याचमुळे लाडक्या बहिणीला पैसे येणार नाही. तर जाणून घेऊया काय कारणामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. तर ज्या महिलांचं 2.5 लाखापेक्षाही जास्त उत्पादन आहे त्या महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या घरी सरकारी अधिकारी आहे आणि ते सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेत होते तर त्यांनासुद्धा हा लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. प्लस तिसरी गोष्ट की ज्या महिला रिटर्न फाईल करीत आहे ते सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घेत होते तर त्यांनासुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. ज्या घरामध्ये विधानसभा आणि पॉलिटिक्समध्ये असलेल्या व्यक्ती आहे ते सुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ घेत होते त्यांनासुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ आता मिळणार नाही. तर असे खूप सारे नियम आहे, निकषात ज्या ज्या महिला नाही बसल्या तर त्यांना आता जून महिन्यामध्ये हप्ता मिळालेला नाही. तर काही महिला अशा पण होत्या की जे म्हणत होत्या की आम्ही ह्या नियमात बसत नाही तरीसुद्धा मला हप्ता मिळालेला नाही. तर त्या महिलांना काही काळजी करायची गरज नाही. तुमचं DBT active आहे की नाही ते चेक करून घ्या, तुमचं आधार बँकेसंगती लिंक आहे की नाही ते बघून घ्या. नक्कीच तुम्हाला आता हप्ता मिळालेला नाही तर जून प्लस जुलै असे 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. असे खूप सारे महिला आहे की ज्यांचे एक महिन्यात हप्ता मिळालेले नाही तर दुसऱ्या महिन्यामध्ये दोन्ही प्लस होऊन हप्ते मिळालेले आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. पण कित्येक सारे महिला तर असे आहेत की जे ह्या नियमामध्ये बसत होते म्हणजे ह्या योजनेचा लाभ घेत होते तर तशा महिलांचा सुद्धा पत्ता कट झालेला आहे. टपाटप त्यांचे पण फॉर्म रिजेक्ट होत आलेले आहे. म्हणून आता ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ही होती आजची खूप महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. म्हणून आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगतीत, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.